सोनारपाडा येथे भारतीय जनता पार्टीचे भाजपा कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, शशिकांत कांबळे, नरेंद्र पवार, नंदू परब, नंदू जोशी, सूर्यकांत मालकर, विशू पेडणेकर, मनीषा राणे, नागेंद्र शर्मा, रविसिंह ठाकूर, दत्ता मालेकर, RP Mishra, Madhu Rai, Neetu Maurya आदी मान्यवर उपस्थित होते. सोनारपाडा येथे राहणारे कोषाध्यक्ष दिनेश दुबे आणि वाडा अध्यक्ष संतोष गिरी हे नेहमीच नागरिकांच्या संपर्कात राहून नागरिकांचे कामे करत असतात. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या कार्यालयातून नागरिकांच्या तक्रारी निराकरण करण्यासाठी आणि त्यांना आवश्यक मदत मिळवून देण्यासाठी कार्य केले जाईल. स्थानिक नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आता एक ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे, जिथे ते थेट संपर्क साधू शकतील. या उद्घाटन कार्यक्रमात भाजपा पक्षाचे विविध स्थानिक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नव्या कार्यालयाचे उद्घाटनाने या परिसरातील नागरिकांसाठी आणि भाजपा कार्यकर्त्यांसाठी एक नवीन कार्यक्षेत्र उपलब्ध झाले आहे, जिथे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असणार आहे. पक्षाच्या कामकाजाची अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी होऊ शकते. यावेळी कोषाध्यक्ष दिनेश दुबे, वाडा अध्यक्ष संतोष गिरी, RP Mishra, Shashidhar Shukla, Kishore Yadav, Dheeraj Pande, Madhu Rai, Yogesh Yadav, Arvind Giri, Santosh Yadav, Sonu Singh आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी 150हून अधिक महिलांनी बीजेपी पक्षात प्रवेश केला. दिनेश दुबे यांच्या नेतृत्वाखाली अनेक नागरिक पक्षात प्रवेश करणार आहेत, असे यावेळी दुबे म्हणाले.
सोनारपाडामध्ये खूप दिवसापासून भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न होता एक कार्यालय टाकायचा. इथे भारतीय कार्यालय नव्हता, तर खूप काम सगळं असं टायमावर होत नव्हते. लोक आमच्या दावडीमध्ये यायचं, ग्रामीण मंडळ कार्यालयामध्ये यायचं. म्हणून आमच्या पक्षाने असं ठरवलं की एक कार्यालय इथे सोनारपाडामध्ये आपण टाकायला पाहिजे. आणि आज कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांचा शुभ आशीर्वाद आम्हाला लाभला आणि त्यांच्या हस्ते कार्यालयाचा भव्य ओपनिंग झाली. आम्हाला सगळे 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 सर्व कार्यकर्ते खूप उत्साहित आहे आणि ऍक्टिव्ह आहे. लोकांपर्यंत जी सुविधा येते, माझी लाडकी बहीण योजना असो किंवा बाकी जेवढी केंद्र आणि राज्य सरकारची योजना आहे, ते आम्ही घरोघरी पोहोचवणार आहे, लोकांपर्यंत देणार आहे. लोक इथे 24/7चं कार्यालय आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करू आणि लोकांना जेवढी सोय भेटते ते सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू.
महिलाचा, नारी शक्तीचा जे भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे तेच पुढे घेऊन खूप महिलांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे आणि आज मला वाटतं कधी 150 महिलांचा प्रवेश होता आणि नारी शक्तीचं अभिनंदन आम्ही करतोच आहे. आणि नारी शक्ती एक विश्वास बसलाय पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये, म्हणून एवढं मोठ्या संख्येने प्रवेश केला. अजून पुढे पण एक 100-150 महिलांचा प्रवेश होणार आहे लवकरात लवकर. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news.